बघा, 2x अधिक 2y बराबर 2z बराबर 56, तर 2 कंसामध्ये x अधिक y अधिक z बराबर किती? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. बहुपदी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? 2x अधिक 2y बराबर 2z बराबर 56. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की 2x अधिक 2y बराबर 2z म्हणजे या 2x अधिक 2y ची किंमत 2z एवढी. लक्ष द्या, काय 2x अधिक 2y या पदाची किंमत 2z एवढी, म्हणजे तुलनेनं हे दोन पद सारखे आहेत. इथं गणित म्हणते 2z बराबर 56. लक्षात ठेवायची दुसरी गोष्ट अशी की 2z बराबर 56, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आता गणिताच्या उत्तराप्रत पावलं. प्रश्न 2 कंसामध्ये x अधिक y अधिक z बराबर किती? इथं याची मांडणी 2 कंसामध्ये x अधिक y अधिक z बराबर किती? 2 आतील पदाला गुणिला, म्हणून 2 गुणिला x 2x अधिक 2 गुणिला y म्हणजे 2y अधिक 2 गुणिला z म्हणजे 2z. लेकरांनो लक्ष द्या, 2x अधिक 2y याची किंमत 2z, 2x अधिक 2y म्हणजे 2z होत, म्हणून इथं या 2x अधिक 2y च्या ठिकाणी 2z लिहिलं तर चालते का सर? बिलकुल लिहा. ओके, म्हणजे आता 2z अधिक 2z हे उत्तर आम्हाला मिळालं, गवसलं. आणि 2z म्हणजे 56 असं गणितच म्हणते, म्हणून इथं या 2z ची किंमत 56 अधिक स्वरूपात या 2z ची किंमत 56, येणारं उत्तर काय असणार? 50 आणि 50 100, 6 6 12, 112 हे या प्रश्नाचं उत्तर आहे लेकरांनो. मात्र दर्शवलेले सर्व पर्याय चुकीचे दर्शवले. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 112. ओके, बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा, प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.